अरे अजय, सई, या या या, फायनली. काय रे, उशीर का झाला एवढा?
अरे काय सांगू तुला, माहिती ना तुला किती ट्रॅफिक आहे.
हो रे, ते तर सगळीकडेच आहे. या ना, या या.
कसा आहेस आकाश?
मी कसा आहे? मी बरा नाही आहे. खूप त्रास होतो रे. रोज सकाळी घरातून जाताना ऑफिसच्या कामांचा विचार, डेडलाईन्स, आणि तिथून घरी येताना घरचा विचार, loan, EMI, school fees. मित्रांचे वेकेशनचे फोटोज बघतो ना, तेव्हा गिल्टी वाटतं मला. कधी दारूला हात लावत नव्हतो रे, पण आता त्याशिवाय झोप येत नाही मला. या रॅट रेसमध्ये इतका हरवून गेलोय की मला स्वतःला थांबायला सुद्धा वेळ नाही. साधा मोकळा श्वास घ्यायचा झाला तर स्मोकिंग झोनमध्ये जावं लागतं. असं आहे मी. आणि हे सगळं सांगायचं असतं मला जेव्हा कोणी विचारतं ना, कसं आहेस आकाश?
अरे आकाश, मी विचारलं कसा आहेस तू?
हां, मी मस्त, अगदी झकास. तू काय म्हणतोस, काय नवीन?
अरे काय नवीन.
बाय the way, ये, मला आधी सांग तू काय घेणार, म्हणजे तुझ्या आवडीचं सगळं केलंय बरं का नियोजन. ये, बस बस.
अरे वा, जोरदार तयारी केली.
हा मग विषय आहे का? हां,
काय सुट्टी वगैरे घेतलीस काय?
अजून कोणी सांगू शकलं नाही तरी आम्ही सांगू शकतो, तुम्हाला मोकळा श्वास घेण्याची गरज आहे.
काय बोलतो राव.
निसर्गाच्या सानिध्यात अक्कलकोटच्या पावनभूमीवर जगातल्या पहिल्या अग्निहोत्रयुक्त उपचार केंद्राला एकदा नक्की भेट द्या. Vishwa wellness centre.